ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमो सुदंताय सहस्रमूर्धने सहस्रपादाय शिशरोर्वाहवे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. ज्याचे सहस्रावधी हस्तपाय, ज्याचे सहस्रावधी मुखकमल आहे, ज्याचं अस्तित्व अगदी अनादी काळापासून अनंत काळापर्यंत आहे, अशा माझ्या वैकुंठीच्या नारायणा, तुमच्या पवित्र आणि शुद्ध चरणी दक्ष प्रजापती याचे लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम. खरोखर मनाच्या ठिकाणी समाधान वाटलं आणि याच समाधानाचं खरं कारण काय असेल तर ज्या विरंची पासून आमचा जन्म झाला, या विश्वाच्या निर्मितीचं कार्य ज्या विरंचीनं आपल्या स्कंदी घेतलं आणि त्याच विरंचीच्या गर्भी आमचा जन्म झाला. या समस्त विश्वाच्या ठाई प्रजननाचं कर्तव्य आम्ही पार पडत आहोत आणि ते सुद्धा कुणाच्या हातीनं असेल तर या समस्त देव देवतांच्या आज्ञेनं. अर्थात या विश्वाच्या ठाई ज्यावेळी हे कर्तव्य आमच्याशी सुपूर्द करण्यात आलं त्या अगोदर या विश्वाच्या ठाई दर्शन, स्पर्श आणि संकल्प या तीन मार्गाच्या योगे करूनच या विश्वाच्या ठाई प्रत्येक जीवाची निर्मिती होत होती. पण ज्यावेळी या विश्वातील जीवन निर्मितीचं कर्तव्य आमच्या हाती देण्यात आलं त्याच वेळी स्वतःचं कर्तव्य सिद्ध करून दाखवण्यासाठी या समस्त विश्वाच्या ठाई वीर्याद्वारे प्रजननाची संस्कृती आम्ही या विश्वाला नवीन प्रमाणात दाखवून दिली आणि तेच कर्तव्य यथायोग्य परिपूर्ण करण्यासाठी विंध्य पर्वताच्या ठिकाणी असणारा तोच अघमर्षण सरोवर आणि त्याच अघमर्षण सरोवराच्या ठिकाणी माझ्या वैकुंठीच्या नारायणाची सद्भक्ती आम्ही केली आणि त्याच सद्भक्तीच्या योगे करून त्याच वैकुंठीच्या नारायणानं या दक्ष प्रजापतीला आक्रसी देऊ केली आणि त्याच आक्रसीच्या योगे करूनच 1000 पुत्रांची निर्मिती आम्ही केली आणि त्याच 1000 पुत्रांकरवी या विश्वाच्या ठाई जीवाची निर्मिती आम्ही करू लागलो. पण तेच कर्तव्य आमचं खंडित पाडण्यासाठी या त्रैलोक्य वंद्य पुरुष नारदमुनी सिद्ध झाले. त्याच नारदमुनीने केलं ते काय? त्याच माझ्या 1000 पुत्रांना या जीवाच्या निर्मितीपासून परावृत्त करून मोक्षाचा मार्ग त्यांनी त्याला दाखवलेला आहे. पण असं जरी असलो तरी सुद्धा ज्या आक्रसी करवी 13 कन्या आमच्या ऋषिकुलात जन्माला आल्या, त्याच 13 कन्या करवी त्या 13 कन्या या विश्वाच्या ठाई धर्म, चंद्र, अनेक ऋषी सहित कश्यपाला मी देऊ केला आणि यांच्या करवी घडलं ते काय? या विश्वाच्या ठाई देव, दानव, दैत्य, नागराज नव्हे तर पशु पक्षी आणि या विश्वाच्या ठाई निर्माण झाले ते म्हणजे मानव होय. आणि या विश्वात ही सारी सृष्टी निर्माण करण्याचं नवीन कर्तव्य आणि नवीन संकल्प या दक्ष प्रजापतीनं रुजू केलाय. हे माझ्या वैकुंठीच्या नारायणा, हे सारं कुणामुळे घडत असेल, कुणाच्या आशीर्वादामुळे घडत असेल, तर फक्त आणि फक्त तुझ्या आशीर्वादामुळे. आणि याच्यामुळे या त्रैलोक्यात या दक्ष प्रजापतीच्या नावाचा एकसारखा टंकार असतो आणि म्हणून आमचं मन आज समाधानी होऊ लागलं. या विश्वाच्या ठाई हा अधःपदाचा मार्ग, हे अधःपदाचं स्थान आम्ही प्राप्त करून घेतलं. हे वैकुंठीच्या नारायणा, तुम्हा चरणी एकच प्रार्थना आहे, तुमचा कृपाशीर्वाद सदोदित या दक्षाच्या पाठीशी सदोदित राहावा एवढी तुम्हा चरणी प्रार्थना, तुम्हा चरणी प्रार्थना, तुम्हा चरणी प्रार्थना. भासे माझ्या सौख्य भासे माझ्या
काय
भासे भासे मज भासे मज राजवारणी समर धुरंधर राजवारणी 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 समर धुरंधर मिळविला कीर्ती जगात सुंदर मिळविला कीर्ती मिळविला कीर्ती मिळविला कीर्ती जगात सुंदर भासे मज भासे मज भासे मज समर धुरंधर भासे मज. प्रत्येक क्षणभर का होईना तुमच्या ध्यानाचं ध्यानचिंतन आम्ही
बाबा,
काय?
बाबा, सगळं सगळं बाबा संपलं. बाबा, सगळं संपलं.
हर्षभरीत वदनानं पित्याच्या भेटीसाठी आतापर्यंत आलेली ही सीता अधो वदनानं आज वसुंधरेकडे पाहते. एक क्षणभर पित्याचा रामाचा हात सुंदर ते काय नाही का?
याचं काही कारण आहे बाबा.
काय
मी आज का हो म्हणून रडत रडत तुमच्यापर्यंत धाव घेतली, याला कारण चंद्रदेव.
का म्हणून चंद्रदेव
बाबा, चंद्रदेवाने मला शाप दिला.
काय
फक्त मलाच नाही बाबा, तर रोहिणी सोडून इतरत्र माझ्या 25 भगिनींना सुद्धा चंद्रदेवाने शाप दिला.
मग सहज मुखातून मुखोद्गार बाहेर पडू लागले. चंद्रदेवाने तुला श्राप दिला आणि तो श्राप केवळ तुला एकटीला नसून तुझ्या सहित इतरांना सुद्धा श्राप दिला. पण यात अपवाद मात्र ती रोहिणी ठरू लागली. अरे कृतिके, मन आमचं साशंकित होऊ लागलं. चंद्रदेव तुला कोणी परका नव्हे, तुझा पती आहे तो. मग तुझ्या पतीनं तुला श्राप कारण काय ते?
याला सुद्धा कारण एकच बाबा, मी त्यांची बायको आहे ना, आणि म्हणूनच तर पतीनं पत्नीला जे सुख द्यायचं असतं त्या सुखासाठी, त्या अधिकारासाठी जर मी संघर्ष केला असेल तर हे माझं चुकलं का बाबा?
स्वतःच्या अधिकारासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी या विश्वात प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो आणि तोच संघर्ष स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या प्रेमासाठी जर तू केला असशील तर चिंता मुळीच करू नकोस. हा तुझा बाप, हा तुझा जन्मदाता बाप कृतिके तुझ्या पाठीशी खंबीर उभा राहील.
बाबा, तुम्ही माझ्या पाठीशी आहात.
पण
याच्याही पूर्वी दोन वेळा बाबा चंद्रदेवांनी जी चूक केली त्या चुकीचा धडा चंद्रदेवांनी पुन्हा गिरवला बाबा.
हा
आणि आता तर त्यांनी मर्यादा सुद्धा ओलांडल्या.
मान्य आहे मला.
त्यांनी मला शाप दिला बाबा. त्यांनी शाप दिला म्हणून मला वाईट नाही वाटलं, पण त्या शापाला त्यांनी उत्साह सुद्धा दिला नाही.
काय म्हणालीस?
मला म्हणाले, तुम्ही तुमच्या कर्माचे फळ भोगण्यासाठी तसेच आहात.
सापाला उत्साह दिला नाही, हे पूर्ण सत्य आहे.
उत्साह सुद्धा नाही. होय बाबा.
मग कृतिके, हा घडलेला प्रकार ना माझ्यासाठी नवीन आहे ना तुमच्यासाठी नवीन आहे. अगं याच्या अगोदर दोन वेळा असा प्रमाद घडला आणि त्या दोन्ही वेळा समजुतीच्या स्वरानं या दक्षाने त्याला सांगण्याचं कर्तव्य केलं, पण सांप्रतच्या क्षणी त्या चंद्रदेवानं स्वतःची मर्यादा ओलांडली. अगं स्वतःचा पतिधर्म त्या चंद्रदेवानं धाडदिशी पायदळ तुडवला. केवळ स्वतःच्या पत्नीला तो शाप देण्यासाठी तत्पर झाला, पण एवढं करून सुद्धा त्या शापाला त्याला उत्साह दिला नाही. मग कृतिके, चिंता मुळीच करू नकोस. आतापर्यंत समजुतीच्या स्वरानं मी त्याला सांगत आलो, पण आता मात्र कान उघडणी करण्याची वेळच आलेली आहे. मग ही वेळ फार काळ दूर न जाऊ देता या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष आता मला लावायचाच आहे.
होय ना बाबा.
आणि कुणासाठी? तुझ्यासाठी, तुमच्या अस्तित्वासाठी आणि तुमच्या प्रेमासाठी. आणि म्हणूनच कृतिके, या क्षणी या स्वराचा त्याग करून घडलेल्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी हा तुझा बाप, हा दक्ष प्रजापती तुझ्या समवेत येतोय.
नाटस्कोप श्रीमान दीपक.
मग कृतिके, तुझा गेलेला मान सन्मान आणि गेलेला प्रेम हा तुझा पात्र पुनश्च मिळवून देणार आहे.
तुझा पाप तुला पुनश्च मिळेल.